जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आजचा आपला विषय आहे की माझ्या राहत्या घरी म्हणजेच जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या ठिकाणी जे उपासना शिबिर आयोजित करण्यात येतं, या उपासना शिबिराला महाराष्ट्रातील आत्तापर्यंत हजारो उपासकांनी स्वतःची हजेरी लावलेली आहे. हजारो उपासकांना दैवीय दृष्टांताचा अनुभव आलेला आहे. त्यांच्या आयुष्यातील अडीअडचणी दूर झालेल्या आहे. सुख समृद्धीचं वारं त्यांच्या घरामध्ये नांदत आहे आणि आई जगदंबेच्या अस्तित्वाची चाहूल त्यांना उपासना शिबिराच्या उपासनेमध्ये जी जाणवली ती अद्यापही त्यांच्यासोबत कायम आहे. असा जवळपास घवघवीत यशाचा परंपरेचा साठा आपल्या उपासना शिबिराच्या नावे जमा आहे. परंतु सध्या भानगड अशी झालेली आहे की उपासना शिबिराची तारीख आपल्याकडे लवकर मिळत नाही. त्याचं कारण असं की आठवड्यातून दोन शिबिरं आयोजित मी सध्या करत आहे, परंतु दर आठवड्याला दोन शिबिरं आयोजित करून सुद्धा महिन्याची आठ आठ शिबिरं भरवून सुद्धा पुढील डिसेंबर महिन्यापर्यंत आपल्याकडे तारीख रिकामी नाही. भक्तांचे लोंढेच्या लोंढे देऊळगाव राजाला येत आहेत. जगदंबेचं दर्शन घेऊन ते आम्हाला विनंती करतात की सर काहीही करा पण तुमचा आम्हाला वेळ हवा आहे, तुमच्या शिबिरामध्ये आम्हाला ॲडजस्ट करा. पण प्रॉब्लेम आमचा असा झालेला आहे की ऑलरेडीच आम्ही बुकिंग घेऊन ठेवल्यामुळे डिसेंबर महिन्यापर्यंत ज्या भक्तांनी बुकिंगचे पैसे पाठवले होते त्यांना तारीखही देऊन झालेली आहे. त्यापैकी काही जण शिबिराला येतात, काही जण येत नाही. अशा रिकाम्या व्हॅकन्सीमध्ये आम्ही एखाद्याला मध्ये ॲडजस्ट करतो, परंतु सर्वांनाच त्यामध्ये ॲडजस्ट करणंसुद्धा कठीण जातं. आणि मग यावरती काही प्रश्न उपस्थित राहतात. ते प्रश्न कुठले की मी जे उपासना शिबिर आयोजित करतो या उपासना शिबिराची महाराष्ट्रामध्ये दुसरीकडे कुठे एखादी शाखा सध्या उपलब्ध आहे का? ही शाखा जर कुठे उपलब्ध असेल तर त्या ठिकाणी स्वतः मी जाऊन शिबिर घेईल की मी एखादा प्रतिनिधी, माझा एखादा शिष्य किंवा शिष्या म्हणजे महिला किंवा पुरुष माझा प्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी नेमला आहे का की जे माझ्या वतीने उपासना शिबिर भरवतील? या प्रश्नाकडेही मला वळायचं आहे. कारण काय झालं? कारण असं झालं की माझी असणारी मुलगी म्हणजेच गुरुलेख, जिला मी अधिकृतरित्या जरी ज्ञानमाळ दिलेली नसली तरी ती माझ्या सख्ख्या पोटच्या मुलीप्रमाणे आहे आणि मी तिला फार जीव लावतो. ती सुद्धा मला गुरुचा दर्जा देते, गुरु म्हणून मानते. अगदी शंभर ठिकाणी ती मला गुरु म्हणूनच उल्लेख करते. अशी सर्वांची ओळखीची असणारी काळूबाई भक्त तनुताई पुणेकर. तनुताई पुणेकर हिला मी तनू पुणेकर असं नाव वापरेल मुलीच्या नात्याने इथून पुढे. तनूच्या बाबतीमध्ये एक घटना अशी घडली की कुठल्या तरी खोडसाळ मनोवृत्तीच्या, विकृत मनोवृत्तीच्या व्यक्तीने तिच्या नावाने खोटी तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला.
खोट्या तक्रारीचा विषय असा की तनु पुणेकर ह्या पुण्यामध्ये उपासना शिबिर आयोजित करतात आणि ह्या उपासना शिबिरामध्ये लोकांची दिशाभूल केली जाते, तिथे लोकांना लुबाडलं जातं, भोंदूगिरी केली जाते आणि लोकांच्या पैसा घेतला जातो, शरीर सुखाची मागणी केली जाते, त्या ठिकाणी घाण घाण शिव्या दिल्या जातात वगैरे वगैरे वगैरे. आता मला हसू यासाठी आलंय की जे काही आरोप ह्या सदर रिपोर्टमध्ये म्हणजे सदर तक्रारीमध्ये दाखल आहेत त्यापैकी एकाही आरोपामध्ये सत्यता नाहीये. कारण काय, तनु पुणेकर पुण्यामध्ये उपासना शिबिर आयोजित करते हा मुळामध्ये गाभाच चुकीचा आहे. त्याचं कारण असं की मी वारंवार सांगितलेलं आहे, जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर म्हणजे स्वतः मी, माझ्यातर्फे आयोजित केलं जाणारं उपासना शिबिर पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओनली वन मीच, एकटा मीच घेतो आणि ते फक्त देऊळगाव राजा या ठिकाणी संपन्न होतं. मागच्या वर्षी आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा शिबिर घेतलं, पुणे जिल्ह्यामध्ये जेजुरीगड खंडोबा क्षेत्र येथे सुद्धा शिबिर घेतलं, कारण तशा पद्धतीची विनंती मला मार्तंड देवस्थान खंडोबा जेजुरी यांच्यातर्फे करण्यात आली होती. परंतु सध्या माझ्या मागे व्याप इतका भयंकर वाढलेला आहे की जेजुरी असो किंवा सातारा असो किंवा अन्य कुठलं शहर असो, मला माझं राहतं स्थळ सोडून त्या ठिकाणी जाऊन शिबिर घेणं अशक्य झालेलं आहे, कारण येथेच मला गर्दी आवरता आवरत नाहीये, तर मी इतर ठिकाणी जाऊन शिबिर कसं घेणार? त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझा कोणीही प्रतिनिधी नाही, माझं उपासना शिबिराची दुसरी कुठलीही कॉपी नाही, माझ्या शिबिराच्या सादृश्य दुसरं उपासना शिबिर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणीही घेतलेलं नाही आणि घेऊ सुद्धा शकत नाही. का घेऊ शकत नाही याची काही कारणं सांगतो. सदर उपासना शिबिरामध्ये जे मंत्र आम्ही लोकांना देतो ते मंत्र स्वतः पहिले देणाऱ्या गुरुला सिद्ध करावे लागतात. तर मी स्वतः तब्बल दीड वर्ष हे मंत्र सिद्ध केलेले आहे. जेव्हा ते मला स्वयंसिद्ध झाले त्यानंतर मी त्यांची संथा दीक्षा द्यायला इतरांना सुरुवात केली, जी उपासना शिबिरामध्ये दिली जाते. ही संथा दीक्षा प्राप्त होताना एक विशिष्ट संकल्प करून घेतला जातो, जो संकल्प तब्बल अर्धा तास चालतो. ज्यांनी ज्यांनी माझं उपासना शिबिर केलेलं आहे त्यांना त्यांना अनुभव आहे की आमचा संकल्पच अर्ध्या तासाचा आहे. त्यानंतर शरीराची न्यासविधी आहे, ज्यामध्ये ब्रह्मरंध्रापासून मूलाधार स्थानापासून आज्ञाचक्रापासून ते नाभिस्थानापर्यंत सर्व शरीराच्या विविध भागांचा जगदंबेच्या बीजमंत्राने न्यास केला जातो. बीज स्थापना विधी होतो, ज्यामध्ये नरवर्ण मंत्राचे बीज आणि त्यांच्यामधून उद्भवणारे उपबीज यांची शरीराच्या निरनिराळ्या भागांमध्ये स्थापना सुद्धा केली जाते. ध्यान आकर्षण विधी केला जातो, प्रगाढ ध्यान विधी केला जातो. ह्या ज्या काही सर्व विधी आहे या विधी करायला मला जवळजवळ चार ते साडेचार तासाचा वेळ लागतो.
आणि या विषयामध्ये माझं अतिशय डीप असं सखोल अध्ययन आहे, ज्ञान आहे आणि स्वामी सुभाषचंद्र सरस्वती माझे शिवपंथीय गुरु यांचं त्या ठिकाणी मला शिकवण आणि योगदानसुद्धा लाभलेलं आहे. त्यामुळेच हे उपासना शिबिर टिकू शकलं. आता मी जे काही हे सर्व विधी करून घेतो त्यांची रीतसर परवानगी माझ्या शिवपंथाच्या गुरूंकडून मी घेतलेली आहे. स्वतः मी माझ्या शिवपंथांच्या गुरुकडून त्याची संथा घेतलेली आहे. त्यामुळे हे उपासना शिबिर मी अधिकारवाणीनुसार त्या ठिकाणी आयोजित करतो आणि हजारो लोकांना अनुभव येत आहे. याबरोबरच जर याला तात्विकदृष्ट्या किंवा आपण याला असं समजूया की ऑथॉरिटीनुसार तपासायचं झाल्यास जगदंबा देवी संस्थांच्या उपासना शिबिराला ट्रस्ट अँड फाउंडेशनमध्ये सुद्धा आम्ही स्थान दिलेलं आहे. आमच्या करारामध्ये ह्या गोष्टी आम्ही नमूद केलेल्या आहे आणि या उपासना शिबिरामधून जो काही आम्हाला आर्थिक फायदा होतो त्या आर्थिक फायद्यामधून आम्ही जगदंबा देवी ट्रस्ट अँड फाउंडेशनचं मोठं सामाजिक कार्य उभं केलेलं आहे. त्याचा संपूर्ण लेखाजोखासुद्धा आमच्याकडे असतो. म्हणजेच मी आयोजित केलं जाणारं उपासना शिबिर हे पूर्ण दृष्ट्या तात्विक आहे, ऑथेरेटिक आहे, सर्टिफाईड आहे. आता राहिला विषय तनुताई पुणेकर हिच्यावरती खोटा पोलीस स्टेशनला रिपोर्ट देऊन खोटा आरोप करण्याचा, तर हे तथ्यहीन यासाठी आहे की मुळामध्ये तनू पुणेकरला उपासना शिबिर आयोजित करण्याचा कुठलाच अधिकार मी दिलेलाच नाही, तर ती उपासना शिबिर आयोजित करलच कसं? दुसरा मुद्दा म्हणजे ती स्वतः तिच्याकडे येणाऱ्या भक्तांना सांगते की मी तुम्हाला बांधणी करून देते, मी तुमचा उतारा करून देते, मी तुमच्या घरादारातील प्रश्न सोडवण्यासाठी माझ्या परीनुसार शक्ती लावते, परंतु जर तुम्हाला फरक पडत नसेल आणि तुम्हाला जर उपासनेमध्ये उत्क्रांती घडवायची असेल तर तुम्ही माझे गुरु श्री आंधळे सरांकडे देऊळगाव राजाला जा. तिने केव्हाही दावा केलेला नाही की ती स्वतः उपासना शिबिर भरवते. तिच्या कुठल्याही व्हिडिओमध्ये हा दावा तिने केलेला नाही, मी स्वतः ऐकलेला नाही. तशा पद्धतीचा कोणाकडे काही पुरावा असल्यास तो तुम्ही आमच्याकडे स्वतः सादर करावा, त्यानुसार मग काय हवी ती ॲक्शन मी घेईल. पण ती मुळामध्ये शिबिरच भरवत नाही, त्यामुळे ती शिबिर भरवते हा आरोप तिच्यावरती करणं हास्यास्पद नाही का? मग त्या शिबिरामध्ये शरीर सुखाची मागणी करणे, शिव्या देणे वगैरे वगैरे खोटे आरोप करणं हे अतिशय नीच पातळीवरचा प्रकार आहे. दुसरा विषय म्हणजे उपासना शिबिरामध्ये जे काही मंत्र शिकवले जातात हे मंत्र माझे स्वयंसिद्ध आहे. जसं मी मगाशी म्हटलं, तनू पुणेकरने जेव्हा स्वतः माझं उपासना शिबिर केलं होतं तर तिने स्वतः त्या ठिकाणी श्री रेणुका मातेची उपासना माझ्याकडून घेतली होती. श्री रेणुका मातेचा जो मंत्र मी तिला उपासनेचा शिकवला तो मंत्र तिच्याजवळ आहे आणि ज्या भक्तांना अतिशय जास्त गरज असेल अशा भक्तांना तिने चार दोन जणांना तो मंत्र दिला सुद्धा की बाबा मला ह्या मंत्रापासून फरक पडलेला आहे, आंधळे सरांकडे तुमचं जाणं होत नसेल तर तुम्ही ह्या मंत्राचा जाप करा.
हे मुळामध्ये चुकीचंच आहे. तिनं जे केलं याचं मी समर्थन करत नाही. माझ्या माघारी अशा पद्धतीनुसार रेणुका देवीचा मंत्र कोणाला तरी देणे हे चुकीचं कशासाठी? हे चुकीचं यासाठी नाही की माझ्या माघारी दिलं, चुकीचं यासाठी की त्याचे न्यासविधी, ध्यानविधी, आकर्षण विधी, बीज स्थापना विधी, प्रगाढ ध्यानविधी आणि त्या ठिकाणी असणारे न्यासविधी तिने करून घेतले नव्हते किंवा मुळामध्ये तिला ती विधी स्वतः येत नाही. मग स्वतः जी विधी येत नसेल ती दुसऱ्यांना देणे हे चुकीचं जरी असलं तरी मी तिला समज दिलेली आहे आणि तिने कबूल केलेलं आहे की पुढच्या काळामध्ये ती आमच्या उपासना शिबिरातील मंत्र कोणालाही देणार नाही. ती तिच्या पद्धतीनुसार बांधणी करेल, इलाज करेल, उतारे करेल, तिची काय ती प्रोसेस असेल त्या प्रोसेसनुसार ती चालते. तिची गादी अनेक वर्षांपासून पुण्यामध्ये सुरू आहे. तो विषय वेगळा की यूट्यूबपासून तिचं नाव प्रसिद्ध झालं आणि तिच्याकडे भक्तांच्या गर्दीचा ओढा वाढला. प्रगती माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. जेव्हा ती एकाकी होती, जेव्हा ती निरागस जीवन जगत होती, नैराश्याचं जीवन जगत होती, तेव्हा तिच्या मदतीसाठी कोणीही पुढे आलं नाही. त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रातून एकमेव मी होतो की एक बाप म्हणून मी तिच्या पाठीशी उभा राहिलो. तिला यूट्यूब चॅनल मी ओपन करायला प्रेरणा दिली. यूट्यूब चॅनल ओपन झाल्यावर बरेच दिवस मी तिला मार्गदर्शन करत राहिलो. भक्तांचे प्रश्न सॉल्व्ह करतानाही तिला ज्या ज्या अडती अडचणी आल्या असतील आतापर्यंत त्या त्या प्रत्येक प्रसंगामध्ये मी तिच्या पाठीशी उभा राहिलो. वेळ प्रसंगी तिला मी थोडीफार विद्यासुद्धा शिकवली. कारण काय की तिच्या हाताखाली बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती भक्तजन जातात. परंतु याचा अर्थ असा अजिबातच नाही की जगदंबा देवी संस्थानने तनुताई पुणेकर असेल किंवा अन्य कोणी असेल यांना उपासना शिबिर भरवण्याचा अधिकार दिलेला आहे किंवा त्यांना माझा प्रतिनिधी म्हणून दुसरं उपासना शिबिर भरवण्याची ऑथॉरिटी आहे. मगाशी तुम्हाला सांगतो, भाऊ चव्हाण नावाचा माझा एक शिष्य आहे जो वारजे माळवाडी पुणे येथे राहतो. भाऊ चव्हाणने देखील मध्यंतरी काही काळामध्ये मी त्याला शिकवलेला उपासनेचा मंत्र, म्हणजे जो तेव्हा त्याने माझ्याकडे उपासना केली होती शिबिराची, त्या उपासनेचा मंत्र त्याच्याकडे येणाऱ्या काही भक्तांना दिला. त्या भक्तांना त्याचे वाईट परिणाम घडले. त्यानंतर हा विषय जेव्हा माझ्या कानावरती आला, मी भाऊ चव्हाणला सुद्धा समज दिली की गुरुच्या माघारी गुरुने शिकवलेली उपासना दुसऱ्यांना शिकवणे चुकीचं आहे आणि मुळात तुम्हाला त्याचे कुठलेही विधी जर माहीतच नसतील, ते तुम्ही स्वतः शिकलेले नसाल, तुम्हाला त्याची ऑथॉरिटी नसेल, तुम्हाला स्वतः ते स्वयंसिद्ध नसतील, तर तुम्ही ते इतरांना कसे देणार? त्यामुळे या ठिकाणी सांगतो, हा घरचा सल्ला आहे तनू पुणेकरला सुद्धा, भाऊ चव्हाणला सुद्धा. मुंबईमध्ये सुद्धा दोन ठिकाणी असा प्रकार घडला, पुण्याच्या सहकार नगरमध्ये सुद्धा असा प्रकार घडला, पाच सहा जणांकडून घडलेला आहे. पण ताटीतलं वाटीत आणि वाटीतलं ताटामध्ये असतं. त्यामुळे हे सर्व माझे शिष्य आहे, माझ्या घरचे सदस्य आहे, त्यांना मी योग्य ती समज दिलेली आहे. परंतु या ठिकाणी एकच जाहीर आवाहन करतो, तनू पुणेकरकडे कुठलंही उपासना शिबिर आयोजित केल्या जात नाही, ते आयोजित करण्याची ऑथॉरिटी तिच्याकडे अजिबातच नाही. त्यामुळे जर कोणी म्हणत असेल की ती उपासना शिबिर आयोजित करते, तर हा दावा संपूर्णपणे फोल आहे, खोटा आहे, त्यामध्ये कुठलाही तथ्य नाही, तथ्यहीन दावा आहे.
दुसरा विषय, उपासना शिबिर आयोजित करतात म्हणून जर कोणावर गुन्हाच दाखल करायचा असेल तर तो गुन्हा थेट जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा म्हणजे आमच्यावरती करावा. पण तो गुन्हा दाखल करत असताना तुम्हाला स्वतः माझं उपासना शिबिर अटेंड केलेलं असणं गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा स्वतः माझ्याकडे याल, माझ्या शिबिरामध्ये बसाल, आमची वागणूक, आमची उपासना पद्धती, आमची थिअरी समजून घ्याल, त्यानंतर तुम्हाला आमच्यावरती टीका करण्याचाही अधिकार प्राप्त होतो, स्तुती करण्याचाही अधिकार प्राप्त होतो. घरी बसल्या बसल्या कोणीही निनावी तक्रार करेल आणि त्याच्यावरती कायद्याने स्वतःचं पाऊल उचलावं एवढा सोपा कायदा नाही. त्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा जाहीर करतो, जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजातर्फे आयोजित केल्या जाणाऱ्या दैवीय उपासना शिबिराची महाराष्ट्रामध्ये देऊळगाव राजाशिवाय कुठलीही शाखा नाही. स्वतः माझ्याशिवाय, आंधळे सरांशिवाय कोणीही उपासना शिबिर आयोजित करू शकत नाही. माझ्या उपासना शिबिराचे विधी जे मी घेतो ते फक्त घेण्याचे अधिकारी माझी मलाच आहे. आणि जर कोणाला शिबिर आयोजित करायचं असेल तर त्याने माझी येऊन भेट घ्यावी, वर्षभर माझ्यासोबत राहावं, माझ्यासोबत राहून बारकावे शिकून घ्यावे, साधना स्वयंसिद्ध करावी, न्यासविधी, ध्यानविधी, बीज स्थापना विधी, प्रगाढ ध्यानविधी, इतर काही गुप्तविधी हे माझ्याकडून शिकून घ्यावे. हे मला स्वतः स्वामींची सेवा करून शिकायला दीड दोन वर्ष लागली, तुम्हाला निदान एक वर्ष तर सही. त्यामुळे ज्याला आयोजितही करायचं असेल तर माझी येऊन भेट घ्या, माझ्याकडून शिकून घ्या, त्यानंतर पुढची पावलं टाका. माझ्या माघारी मनाने कोणीही पावलं टाकू नये, त्याचे परिणाम वेगळ्या स्तरावरती भोगावे लागू शकतात. जसं लोकांनी खोटी कंप्लेंट दाखल केली किंवा भक्तांनी तो मंत्राचा जाप केल्यावरती त्यांना सुद्धा प्रचंड त्रास होतात. बरेच जणांनी येऊन मला सांगितलं की सर आम्हाला अमक्या अमक्याने हा हा मंत्र दिला, टमक्या टमक्याने हा हा मंत्र दिला, त्या मंत्राचे विधीच बरोबर झाले नसतील तर तो मंत्र त्रासच देईल, फळ मात्र देणार नाही. त्यामुळे एवढं या ठिकाणी निवेदन करतो. आणि ज्यांनी कोणी तनुताई पुणेकर हिच्या नावाची खोटी तक्रार दाखल केलेली आहे त्यांनाही हा माझा व्हिडिओ पुरावा म्हणून अगदी कोर्ट असेल, न्यायालय असेल, पोलीस स्टेशन असेल, सर्व ठिकाणी हा व्हिडिओ मी त्या ठिकाणी पुरावा म्हणून देत आहे. हा व्हिडिओ माझ्या चॅनलवरून अजिबात डिलीट होणार नाही. माझी सर्व स्तरावरती लढायची तयारी सुद्धा राहील. तनू पुणेकरच्या बचावासाठी एक तिचा बाप म्हणून, एक तिचा पिता म्हणून मी तिच्या पाठीशी कालही होतो, आजही आहे. ठीक आहे, माझी मुलगी आहे, थोडीफार चुकली असेल, तिला मी माझी समज दिलेली आहे, पुढच्या काळामध्ये तिची चुकी ती सुधरवून घेईल, परंतु तिच्यावरती इतक्या नीच पातळीवरती टीका करून खोटे आरोप करण्याचा अधिकार मात्र कोणालाही नाही. पुरेसं आहे एवढं बोलतो, माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो. जय जगदंब, नमो आदेश.